नमस्कार मित्रांनो, कारागृह विभागामधली भरतीसाठी 255 जागासाठी मित्रांनो संपूर्ण जाहिरात आलेली आहे. प्रत्येक पदासाठी काय शैक्षणिक अर्हता आहे आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. किती फीज लागणार आहे, अभ्यासाचं काय याच्यामध्ये आहे, कुठले कुठले याच्यामध्ये घटक अभ्यासाचे आहे आणि कधीपर्यंत अर्ज सादर करायचा आहे, संपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, लिपिकच्या याच्यामध्ये 125 जागा आहे, 19,900 ते 63,200. याला कुठलीही पदवी असेल तरी तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकता. यांनी काही इथे टायपिंग वगैरेची अट टाकलेली नाही आहे लिपिकसाठी. वरिष्ठ लिपिकमध्ये सुद्धा कुठलीही डिग्री असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. 25,500 ते 81,100 आणि 31 याच्यामध्ये जागा आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला जे यांनी आरक्षणाचं चार्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये तुमचे जे कास्ट आहे त्याच्यानुसार त्याच्यामध्ये किती जागा आहे हे बघून घ्या, त्याच्यानंतरच अप्लाय करा. लघु लेखक निम्न श्रेणी याच्या 4 जागा आहे मित्रांनो. 38,600 ते 1,22,800 आहे. याला 10वी मागितलेला आहे किंवा समतुल्य मागितलेला आहे आणि शॉर्ट हँड मागितलेला आहे, शब्द 100 प्रति शब्द मिनिट. आणि टाईपरायटरचं सुद्धा मागितलेलं आहे, इंग्रजी किंवा मराठी 40 शब्द. लघुलेखक निम्न श्रेणी 4 जागासाठी. मिश्रकच्या मित्रांनो 27 जागा आहे, याला 10वी किंवा 12वी मागितलेला आहे आणि औषध व्यवसायाची पदविका म्हणजे याला मित्रांनो जे आहे डी फॉर्म वगैरे मागितलेला आहे. त्यानंतर शिक्षकच्या 12 जागा आहे, 12ला जे आहे 10वी किंवा 12वी D.Ed मागितलेला आहे आणि अनुभव असेल तर तुम्हाला याच्यामध्ये जे आहे प्राधान्य मिळणार आहे. शिवणकाम निदेशक याला जे आहे 10 जागा आहे, 25,500 ते 81,100 स्केल आहे. याला सुद्धा मित्रांनो 10वी आणि तंत्रशिक्षण विभागाचा अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र, टेलरिंग फॉर्ममध्ये 2 वर्षाचा अनुभव, व्यावहारिक अनुभव असल्याचे प्रमाणपत्र. सुतारकाम निदेशक 10 जागा, याला सुद्धा जे आहे अनुभव मागितलेला आहे आणि याचं ITI वगैरे मागितलेलं आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ 8 जागा आहे मित्रांनो, 29,200 ते 92,300 स्केल आहे. याला 12वी मागितलेला आहे. रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र हे विषय घेऊन 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. सोबतच 1 वर्षाचं प्रशिक्षण उत्तीर्ण मागितलेलं आहे प्रयोगशाळा तंत्राचं, ते एका वर्षाचं जे आहे याला अनुभव मागितलेला आहे. बेकरी निदेशकला 12वी मागितलेला आहे, 10वी किंवा 12वी आणि बेकरी या कन्फर्मेशन मध्ये क्राफ्ट मशीनशिपचे प्रमाणपत्र मागितलेलं आहे. त्यानंतर तानाकारला सुद्धा त्याच पद्धतीने आहे. विणकाम निदेशक, चर्मकला निदेशक, यंत्र निदेशक हे सर्व जे निदेशक आहे याला मित्रांनो सर्व पदांसाठी तुम्हाला 10वी किंवा 12वी आणि तुम्हाला संबंधित जे आहे प्रमाणपत्र मागितलेलं आहे आणि तुम्हाला अनुभव मागितलेला आहे प्रत्येक पदासाठी 2-2 वर्षाचा. करवत्यासाठी बघा चौथी उत्तीर्ण व सॉमिल स्वायर कामाचा 1 वर्षाचा अनुभव मागितलेला एक जागा आहे. लोहारकाम निदेशकसाठी सुद्धा तसंच आहे, कातारीसाठी सुद्धा त्याच पद्धतीने आहे.
याला 3 वर्षाचा कातारीला अनुभव मागितलेला आहे. गृह पर्यवेक्षकसाठी बघा SSC इंग्रजी विषयासह उत्तीर्ण कनिष्ठ प्राथमिक शिक्षण प्रमाणपत्र म्हणजे 10वी अथवा पदविका मागितलेला आहे, प्राधान्य मिळेल. पण एकच जागा आहे मित्रांनो, याला 10वीच मागितलेला आहे. पंजा व गालीचा निदेशक एक जागा आहे, याला सुद्धा मित्रांनो 2 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. ब्रेल लिपी निदेशक जोडारी म्हणजे फिटरला सुद्धा जे आहे ITI मागितलेला आहे आणि अनुभव मागितलेला आहे 2-2 वर्षाचा. शारीरिक शिक्षण निदेशकला मित्रांनो SSC किंवा शारीरिक शिक्षण उत्तीर्ण प्रमाणपत्र मागितलेलं आहे. शारीरिक कवायत निदेशकला सुद्धा SSC किंवा शारीरिक कवायत पदविका उत्तीर्ण किंवा TDPE Kandivali अथवा तत्सम महाराष्ट्र कोर्स मागितलेला आहे. तर मॅक्झिमम फक्त जे वरचे जे 2 पद आहेत त्यालाच डिग्री मागितलेली आहे, बाकी याच्यामध्ये सर्व अनुभव मागितलेला आहे आणि जे आहे तत्सम ITI किंवा प्रमाणपत्र मागितलेलं आहे. मित्रांनो समोर वळूया, जाणून घेऊया. इथे आरक्षणासंबंधी माहिती दिलेली आहे. इथे खेळाडू आरक्षण, महिला आरक्षण, तुम्ही जे आरक्षणमध्ये असाल ते वाचून घ्यायचं आहे. प्रत्येकच ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये ॲज it is असते. शैक्षणिक अर्हता आपण ऑलरेडी मित्रांनो जाणून घेतलेली आहे. तुम्हाला 1/1/2024 रोजी ही शैक्षणिक अर्हता गरजेचं आहे. तुम्हाला जे आहे मित्रांनो तुमच्याजवळ संगणक प्रमाणपत्र नसेल तर नियुक्तीच्या 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला ते प्राप्त करता येईल. 2 वर्षाच्या आत तुम्हाला 30 व 40 शब्द प्रति टंकण बंधनकारक राहणारा लिपिक या पदासाठी जर तुमचं आत्ता त्यांनी मराठी टायपिंग मागितलं नाही, परंतु तुम्ही लागल्यानंतर 2 वर्षाच्या आत तुम्हाला 30 आणि 40 करायचं आहे. 5 मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला गरजेचं आहे. पात्रता बघा, याला भारतीय नागरिक अप्लाय करू शकतात. वयोगणना दिलेली आहे 18 ते 38 वर्ष प्लस 2 वर्ष ज्याच्यामध्ये सूट म्हणजे 40 वर्षापर्यंत. याच्या बघा परीक्षेचं स्वरूप कसं आहे. लिपिकसाठी मराठी 25 प्रश्न, इंग्रजी 25 प्रश्न, सामान्य ज्ञान प्रश्न 25 प्रश्न, बौद्धिक चाचणी अंकगणितवर 25 प्रश्न, म्हणजे ॲज it is आहे. तर 100 प्रश्न असणार आहे, 200 गुण. वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा तसंच दिलेलं आहे. परीक्षेचा कालावधी असणारा 2 तास. लघुलेखक बाकी जे उक्त पद आहे त्यांना बघा दिलेला आहे. लघुलेखकसाठी 15 प्रश्न असणारा, मराठीचे 15 प्रश्न, इंग्रजीचे 15 प्रश्न, सामान्य ज्ञान 15 प्रश्न, बौद्धिक चाचणी असे एकूण जे आहे 60 प्रश्न 120 गुणांसाठी. आणि बाकी 4 ते 25 त्यांना सुद्धा त्याच पद्धतीनं 15 मराठी, 15 इंग्रजी, 15 सामान्य ज्ञान, 15 बौद्धिक चाचणी आणि 60 प्रश्न त्यांचे तांत्रिक. ऑनलाईन परीक्षा यांची होणार आहे 1 तास 20 मिनिटं म्हणजे 80 मिनिटाची, 40 मिनिटाची व्यावसायिक चाचणी होणार आहे, जे व्यावसायिक पद आहे. कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा असणार आहे. तर हे तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. आता बरेचसे फॉर्म निघत आहेत, आता कागदपत्र कुठले लागणार त्याची यादी इथे दिलेली आहे.
त्यानंतर तुम्हाला जे आहे <clears throat> परीक्षेसाठी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. आता फी तर आहेच मित्रांनो, 1000 रुपये फी आहे आणि 900 रुपये जे आहे मागासवर्गीयांना आहे, सर्वांनाच फी भरायची आहे. तर मित्रांनो फीचा खूप मोठा इश्यू आहे, कारण भरपूर जागा निघत आहे आणि प्रत्येकसाठी जे आहे पैसे जुळवणं खूप कठीण जातं, हजार हजार रुपये. अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे मित्रांनो 1/1/2024 पासून तर 21/1/2024 पर्यंत तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. ही याची ऑफिशियल वेबसाईट आहे. जर तुमच्याजवळ तुमची इच्छा असेल, अभ्यास असेल आणि पैसा असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. तरी मित्रांनो ही संपूर्ण माहिती आहे. हे आरक्षणचं चार्ट आहे, <clears throat> कारण इतकी फीस भरण्या अगोदर एक वेळ आरक्षण बघून घ्या. इथे सर्वसाधारणमध्ये किती आहे, महिलामध्ये किती आहे, माजी सैनिकमध्ये किती आहे. इथे वरते बळी तुम्हाला दिसत असेल तिथे EWS च्या 12 जागा आहे, परंतु इथे सर्वसाधारणमध्ये 3च जागा आहे, म्हणजे 3च पद आहे, बाकी सर्व आरक्षणमध्ये पद आहे. तसंच तुम्ही बघून घ्या तुमच्या कास्टमध्ये जर तुमच्याजवळ कुठलं आरक्षणचं प्रमाणपत्र असेल तर मग त्याच्यामध्ये जागा असेल तर नक्की भरा, तुमचा नंबर याच्यामध्ये लागू शकतो. तरी मित्रांनो आता जे आहे आधी जितके फॉर्म येत होते आता तितके फॉर्म म्हणजे कमी झालेले आहेत, तर तरी तुम्ही आता फॉर्म भरा मित्रांनो, जेणेकरून जे आहे आलेल्या संधीचं सोनं होऊ शकेल. आता जे आहे जसं तलाठीमध्ये 8 लाख फॉर्म आले होते, आता तितके फॉर्म येत नाही, आता 1-1.5 लाख येत आहे. आता अजून ॲडव्हर्टाईज निघत आहे, आता अजून सुद्धा त्याच्यामध्ये फॉर्म्सची संख्या कमी होऊ शकते. तरी मित्रांनो नवीन काही अपडेट आलं की मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, व्हिडिओला सुद्धा लाईक करा. धन्यवाद.